सगळं पावती पुस्तक वगैरे सोंडे काकांकडे चाललोय वर्गणी एवढं बोललं तरी नाक मुरत टाकते अरे खुला येतो त्याच्याकडे लक्ष नका देऊ मला एवढंच माहितीये बघावं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर आणि पाकिटात दुष्काळच पडलेला असतो बरोबर आहे पण मला एक कळलंय सोंडे काकीनी वर्गणी दिली ना की त्याचं काय नाही चालणार चांगले आयडिया रमेश फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा आपली लबाडी जर त्याला कळली तर बिना आरतीचा कापूर जाळेल आपला सांग सांग झालं करेल तिकडं झालं तुमचं झालं त्याला कोणाचं ना डर हा घराला आमच्याकडे द्या हजार तरी आले पाहिजे पाहिजेत हजार आहे थांब रे प्रिया झालं हे भेटले आता केसावरनं हात फिरवतील लाजतील लागली जोरात आता ती लाजेल आणि प्रश्न विचारेल तू का आलास तो म्हणेल तुला बघायला आलो मग ती लाजेल आणि दरवाजा ढकलेल याचा बोट चिमटेल काय झालं त्याचा अख्खा आयुष्य दरवाजात गेलंय काय कस बोलता ला सॉरी काकी लागलं तर लागू दे देवीसाठी माझं रक्त सांडलं तर माझं नाव इतिहासात कोरलं जाईल ना दरवाजाची म्हटले मोहिमेत तुटलेलं नाहीये इतिहास इकडे मागे काय सकाळी सकाळी काय पारोशी तोंड आणि हा चिपळूणचा चाकरमाणी घेऊन काय करता इथे अच्छा पावती पुस्तक पैसे मागायला आलाय काका पैसे काय बोलताय वर्गणी म्हणा वर्गणी कसं उदात्त हेतू वाटत पैसे हे शुल्लक वाटत पैसे वर्गणी पैसे वर्गणी पैसे थांब रे लाचारा थांब देतो काका था, का का हे काका फक्त अकरा रुपये हो तुमच्या उपट उपटसुंभांना फक्त अकरा रुपये रुपये फक्त वर्गणी काय काका हो का उपटसुंब काय उपटसुंब मंडळाच्या कार्यकर्ता कोण समजत हो तुम्ही आम्ही पहाटे कामाला जातो कामावरून आलो की आम्ही घरात येत नाही आम्ही मंडपात येतो आम्ही जागरण करून पूर्ण डेकोरेशन करतो कोण समजता तुम्ही आम्हाला मोर्या सिनेमातला डायलॉग जसाच्या तसा पाठ करून मला ऐकवतोय यांचा प्रॉब्लेम काय झाला माहितीये यांच्या घरात जाऊन टीव्ही फोडले पाहिजेत ओटीटी आलाय ना सतत सिनेमे बघतात पाठ करतात सिनेमागृहात जाऊन सिनेमा बघायला सांगितला की यांच्या खिशाला कात्री लागते <laughs> तुम्हाला म्हणून सांगतो सिनेमे सिनेमागृहात जाऊन सोशल नका वर्गणी काय काय सांगताय वर्गणी वर्गणी मजा दिलेली आहे अकरा रुपये दिलेले आहेत अकराच रुपये मिळतील ज्या दर्जाचा तुमचा कार्यक्रम असतो त्या दर्जासाठी अकरा रुपये सुद्धा खूप झाले एवढा फालतू कार्यक्रम करतो आम्ही हो हो तुम्ही तद्दन भंपक आणि फालतू कार्यक्रम करता तुम्हाला म्हणून सांगतो गेल्या वर्षी तुम्ही कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणा म्हणून कोणाला आणलं होतं हेमंत पाटील काय क्रेज आहे त्या माणसाची <laughs> <laughs> दांडियाच्या कार्यक्रमासाठी हेमंत पाटील प्रमुख पाहुणा किमान लवचिकता लक्षात घ्या <laughs> <laughs> दांडिया आणि हेमंत पाटील दोघही कडक दांडिया संपेपर्यंत लक्षात येईना कोण कोणाला लागत अर्धा वेळ त्या माणसाचा काय पिळायला हवं दांडिया पिळायला हवेत की नाही फिरवायला हवेत की नाही मिशा पिळतो तो माणूस हे असले भंपक पाहुणे आणता तुम्ही ते चालणार नाही हे असलं काहीतरी तुम्ही करता त्यामुळे फक्त अकरा रुपयेच मिळतील तुम्हाला काका काकींचा विचार करा हा विचार करू तुम्हाला माहित नाही काका तुम्हाला माहित नाही सांगावं लागेल काका काकींना आम्ही ब्युटी क्वीन करणार आहोत आमचं ठरलंय मला तुला पर्सनॅलिटी कॉन्टेस्ट पर्सन या वर्षी पर्सनालिटी कॉन्टेस्ट होणार आहोत होणार नाही जिंकला काकी तुम्ही जिंकलात तर तुम्ही जिंकलात नाही मला जमेल मला जमेल जोमेल काकी तुम्ही आता चाललात ना त्या चालीमध्ये रॅम्प वॉक आहे आई शपथ काकी जोमेल काका माझे तालाला काका काका चालले चालते चाल ताला ये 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 काका बघितलं काका काय का? का हवंय अजून एवढं टॅलेंट आहे का काकींमध्ये काकी तुम्ही जिंकणार गेली पस्तीस वर्ष ज्या बाईच्या पायाचं एकमत होत नाहीये तिला तुम्ही टॅलेंट म्हणता एक पाय म्हणतो इकडे जाऊया दुसरा म्हणतो इकडे जाऊया हा आता जेव्हा जोरात तिकडे चालत गेली ना तेव्हा अख्खा बुलडोजर अनधिकृत वस्तीवर चालला की काय असं वाटत आहे गप्पा बसा खूप खूप होत आहे खूप आहे हे तुम्हाला अकरा रुपये दिलेले आहेत तेवढेच मिळणार आहेत हे काही सांगू नका तू इकडे तू इकडे लक्षात घे ती तुला जास्तीचे पैसे मागतील तुझ्याकडून आणि तुला सांगतील तू तु विजेती आहेस हा इतर बायकांवर अन्याय नाहीये का मला म्हणून भगवत माणसाला माझ तुम्ही थांबा तुम्ही तिथेच थांबा पटकन साखरेच्या डब्यात पाचशे रुपये पाचशे लिहून नाही आणायचं पाचशे रुपये नाही इथं थांब तोडी इथं थांब तुझ्या लक्षात येत नाही अजून पण ते फसवतायत तुला जास्तीचे पैसे उकळतायत पैसे मिळणार नाही अकरा रुपये दिले तेवढे घ्या आणि घरी जा हो काका काही देतात ना वॉट्स इज युअर प्रॉब्लेम माय प्रॉब्लेम इज द आय डोंट वॉन्ट टू गिव्ह काइंड ऑफ मनी आता बोल थांबा जरा सोडावा विचारतो तुम्हाला मी सांगतो बघा मला काही सांगू नको मला फक्त इतकंच सांग की कार्यक्रमाची रूपरेखा काय असणार आहे काका तेच बोलतोय सांग <laughs> यावेळी ना कार्यक्रम वेगळे असणार आहेत काका म्हणजे डिस्कस करून ठरवलेत काका म्हणजे आम्ही ना काका निमंत्रण पत्रिका छापली आहे बर दाखव मला कुठे आहे रे निमंत्रण मिळालं बर हा ही तुझी निमंत्रण पत्रिका हा संस्कृतीची ती जी आहे ती पहिली असायला हवी की दुसरी दुसरी असायला हवी की नाही मग हा काय हे काय दिवस पहिला देवीचं आगमन हा हे बरोबर आहे त्याच्यानंतर आरतीचा पहिला मान इकडे हे काय आरतीचा पहिला मान म्हणजे काय असणार आहे ते आरतीचा पहिला मान म्हणजे काय ते। ते। काका मंडळाने यावर्षी ठरवलंय जो जास्त वर्गणी देईल त्याला पहिला मान मिळणार आरतीचा आणि मला असं वाटतं काका खूप आतून म्हणजे आतल्या दिलाने असं वाटतं की या वर्षीचा मान ना काकीनला मिळायला पाहिजे काकीनला मिळायला पाहिजे बरोबर तुम्ही काका पाचशे एक द्या पहिला मान काकीन माझी ना खूप वर्ष इच्छा होती की मी मीच सगळ्या बायकांना मागे टेचून मानाची पूजा मीच करावी माझी खूप इच्छा होती त्या ना पटकन काका बघा <laughs> कशी डौलदार दात आणि पहिले पहिला मान आरतीचा पाचशे द्या काका पाचशे नाही पावती फाडायची तू फाड मी तुला पैसे देणार नाही म्हणजे जो जास्त पैसे देईल त्यालाच फक्त आरतीचा मान ज्यांनी अकरा रुपये दिले त्यांना आरतीचा मान नाही तसं नाही काका मग तसं मंडळात आहे सोय म्हणजे ज्यांनी अकरा रुपये दिले त्यांच्यासाठी रात्री दोन नंतर आरती आहे ना तेव्हा कोण बघणार काय तुला काय शो आहे तो लोकांनी बघायला आरती आहे ना ती देवाची माहिती करायला नको का लोकांना दाखवण्यासाठी करतो आपण आरती की देवाची आराधना करण्यासाठी करतो आपण आरती कळायला नको का तुम्हाला आम्हाला तुम्ही ते बोल बच्चनगिरी भारी करता ना म्हणून आम्ही तुमचं ते स्टेजवर तुम्हाला आम्ही नेऊन ते एकमेकांचं ते काय लावतात ते ते आम्ही करणार होते वक्तृत्व हा तेच वरचं कुत्र घेणार आहोत काय लिहिणार आहोत वरचं कुत्रिक बोल वक्तृत्व नाही का बोल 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 शब्द बोलता येत नाही आणि तू सांगायला आलायस माझं काय असणार आहे वक्तृत्व असणार अस्टुर आहे असणारे काय असणार का आहे माझं वक्तृत्व मला जरा सांग नाही नाही काका तो चुकतो आहे काका बाजूला बा कळत नाही ते आम्ही ना तुमचं काय व्याख्यान ठेवणार आहे हा काय ठेवणारे व्याख्यान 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 बेटा इकडे पाम्याला योग्य शब्द सांग बघू हो पप्पा ते असतं व्याख्यान काय व्याख्यान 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 ओठांकडे लक्ष दे ओठांकडेच बघतोय ओठांकडे लक्ष दे म्हणजे ओठांकडे असं बघ नव्हे ओठांकडे लक्ष दे म्हणजे उच्चाराकडे लक्ष दे कोठांचं मूळ कार्य घास आठ ढकलणे किंवा बाहेर न येऊ देणे शब्दांना आकार देणे इतकंच असतं आषाढभूत नजरेने जे करतोस ते नसतं कळलं व्याख्यान असा शब्द आहे तो तसा म्हणायचा बर व्याख्यान आहे <laughs> व्याख्यानाचा विषय काय आहे <laughs> माझा हेकटपणा अर्थात चालीच्या समस्या म्हणजे माझ्या बायकोच्या चालीच्या समस्या काय तुम्हाला करायचं होतं काका अहो चालीच्या म्हणजे आपल्या चालीच्या समस्या बसा इकडे इक मी काय म्हणतो हे बघा माझा एक माझा मुद्दा इतकाच आहे ही जी व्याख्यानाची वेळ दिलेली आहे दिवस चौथा रात्री आठ वाजता मग तुम्हाला प्रॉब्लेम काय आठला काय ला होता नाही भेटत तुम्हाला तू तू ये ये इकडे लांबून लांबून समजतो मला प्रॉब्लेम इतकाच आहे की व्याख्यानाची वेळ आठ ते आठ पाच इतकीच आहे पाच मिनिटात व्याख्यान देऊ मी हसू नको पाच मिनिटात जास्तीत जास्त शिव्या देऊन होतात व्याख्यान नाही पप्पा काय पाच मिनिटं खूप होतात तुम्ही नाही का म्हणालात की अमेरिकेकडे एवढी अस्त्र आहेत की तीन मिनिटात अख्खी दुनिया नष्ट होईल तुला तर पाच मिनिटं मिळत आहेत ना अमेरिकेचं काय घेऊन बसलीस यांचं सगळं पाच मिनिटात आटपत आंघोळ दाडी सगळं करून पाच मिनिटात बाहेर साबणही लावत नाही अंघोळ करताना आई दिवाळीला घासतो ना अंग तेव्हा निघतो सगळा मळ करतो पाच मिनिटात आंघोळ करतो तासन तास डुंबून राहायला माहित आहे का मी तू जी काही चार चार बादल्या पाणी घेत असतेस त्याच्याबद्दल मी काही म्हणालो चार चार बादल्या पाणी घ्यायचं आणि बाहेर आल्यानंतर कोरड्याच्या कोरडा असायचं आतल्यात आत काय बाष्पीभवनाचं मशीन बसवलंय त्याच्याबद्दल मी कधी काही बोलायचं तुझ्या सतत तुला माझ्या आंघोळीबद्दल काय माझी आंघोळ काढली काय तुम्ही ना तुमच्या अंगोली पांगोली बद्दल लय पर्सनल बोलताय आम्ही बाहेरची लोक आहोत आणि हे आंघोळीवर बोलायला लागले तर पाच मिनिटं काकांना देऊन टाका ना वर्गणी नाही नाही मी काय फक्त आंघोळीवर बोलणार नाहीये पाच मिनिटं मला पाच मिनिटं काका तुमच्यासाठी आम्ही ऍडजस्ट करतो तुम्हाला पंधरा मिनिटं देतो हा बीसी झेंडूरला आम्ही होल्ड वर इकडे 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 मारत नाहीये इकडे कोण आहे हा प्राणी बीसी झेंडूर काका प्राणी नाही तो आपल्या एरियातला टॉपरचा रॅपर आहे टॉपरचा रॅपर त्याचा कार्यक्रम ठेवला आपण काका तुम्ही एकदा त्याचा रॅप ऐकलात ना पाणी होईल तुमचं पाणी एवढं भारी माहितीये मच्छी म्हणताय ऐकव ना ऐकवतो नाय पब्लिक क्या म्हणतो पब्लिक गो हे भाई मी जे नाही पडलेले पंचित उचलतोय प्रेमाच्या नादात लफडी जली चार घरदरजूट सच्चा है बार खास <laughs> खास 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 परीच बाबाला दुसराच आवडतो प्रेमाची तिर्डी आपल्या उचल तो खरा खास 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 त्याच्यासाठी आहे ती एकदम खास तिच्यासाठी आहे तो एकच भात खास हे तू शेवटी केलंस नारे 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 बिसी झंडूर याचा अर्थ काय होता <haki> काका का काय माहिती मला चाल लक्षात राहते शब्द नाही सुचत ना, शब्द सुचायला तू कवी आहेस कुठले तरी शब्द ऐकायचे ते मुखोद्गत करायचे आणि तेव्हा भडाभडा ओकायचे काय करायचं मुखोद्गत पाठांतर ते करायचं आणि काय करू फालतू माणसं वर्गणी मागायला येतात मागच्या वर्षी पण असंच केलं काय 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 कसल्या गाड्यांचा कार्यक्रम आहे मिळणार नाही पैसे जा काका अकरा रुपया मिळणार जा एक ना जाम बोलताय ना काका आणि काका एवढं आलो तर अकरा रुपये दिले फक्त तुम्ही वर्गणी आणि अकरा रुपयासाठी एवढं ऐकून दाखवता तुमच्यासारखी माणसं आहेत ना काका आमचा उत्सव आला की तुम्हाला शिस्त वगैरे आठवते तुम्हाला काय एवढा प्रॉब्लेम आहे आमच्या उत्सवाचा आम्हाला उत्सवासाठी कधीच प्रॉब्लेम नव्हता आणि नसणार आहे आम्ही काही उत्सव विरोधक लोक नाही होत आम्ही उत्सव पुरस्कृत आहोत लक्षात घ्या आमची जी काही एक सांस्कृतिक वाढ झालेली आहे बौद्धिक वाढ झालेली आहे ती उत्सवांमुळेच झालेली आहे उत्सव आपल्या समाजासाठी फार गरजेचे आहेत त्यातनंच आपण विचारांची आदानप्रदान करतो की नाही हां हे जे काही सांस्कृतिक वाढ होते समाजाची ती कशामुळे होते या उत्सवांमुळेच होते जो काही एक स्नेहबंध जी काही एक आपुलकी वाढते समाजामध्ये ती कशामुळे उत्सवांमुळेच की नाही उत्सवांना आमचा कधीच विरोध नव्हता किंवा त्याच्यावर आमचा कधीच आक्षेप नव्हता तुम्ही जी काही डी जेला गाणी लावता त्यांनाही आमचा विरोध नाही आहे पण त्या गाण्यांचा आशय काय या गोष्टीला आमचा विरोध आहे संस्कृती दाखवा ना विकृती नका दाखवू मुळात उत्सवांमध्ये संस्कृतीचा देखावा असावा खोटा दिखावा नसावा कळत आहे का कळलं काका जे काय बोललात ते भारी बोललात ते वर्गणीच बघूया आपण नंतर प्रियाला दांडियाच्या प्रॅक्टिसला सोडाल काय हां चालेल सोडतो माझं पण त्याच्या आधी माझं एक काम करशील का एवढं तुम्ही बोला तुमचं काम करणार ना काय करायचं काम आहे माझं अरे याची पावती फाळलं नव्हती काय